शेतकरी मित्र हो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने आपल्याला दोन चाकी तीन टन ट्रेलरला पंच्याहत्तर हजार रुपये तर पाच टन ट्रेलरला तब्बल एक लाख रुपयांपर्यंत, तसंच शेती अवजारांसाठी चाळीस हजारांपासून पंच्याहत्तर हजारांपर्यंत अनुदान मिळणार आहे. नेमकी ही कोणती योजना आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि अर्ज कुठे सादर करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या शासन निर्णय जी आर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, आपण बघतो सध्या जी एस टी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर आला आहे. साहजिकच त्यामुळे सुद्धा ट्रेलर आणि शेती अवजारांच्या किमती ह्या चाळीस हजारांपासून एक लाखांपर्यंत कमी होणार आहेत. दोन चाकी तीन ते पाच टन ट्रेलर शेतीमधील उत्पादन, खते, अवजारे आणि इतर साहित्य वाहून नेण्यासाठी या ट्रेलरचा वापर होत असतो. ट्रेलरची किंमत दोन ते अडीच लाखांपर्यंत असून शेती मशागतीसाठी सिंगल पलटी, डबल पलटी, हायड्रॉलिक पलटी नांगर, सरी रेझर, रोटॅव्हेटर यांसारख्या अवजारांचा वापर सर्व शेतकरी करत असतात. या अवजारांवरती चाळीस हजार रुपयांपासून पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान उपलब्ध होत आहे. अनुदानाचा जर लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो कृषी विभाग आहे या कृषी विभागाच्या mahadbt पोर्ट पोर्टलवरती अर्ज दाखल करणं आवश्यक आहे. आता हा अर्ज दाखल करताना मित्र आपल्याकडे स्वतःचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक, सातबारा उतारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे, तरच आपण या ठिकाणी अर्ज करू शकतो. आता हा अर्ज मंजूर झाल्यानंतर शासनाकडून थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा केली जाते. परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पहिले अर्ज पहिले प्राधान्य या तत्वावरती आता लाभ देण्यास सुरुवात झालेली आहे. पहिले mahadbt पोर्टलवर अर्ज केल्यानंतर लॉटरी लाग निघायची, लॉटरी काढली जायची आणि त्यानंतर त्यातून शेतकरी शेतकऱ्यांची निवड व्हायची. परंतु आता पहिले अर्ज पहिले प्राधान्य या तत्वावरती लाभ देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विलंब न करता वेळेत अर्ज करणं गरजेचं आहे. ट्रेलर आणि शेती अवजारे खरेदीसाठी आपण या महाराष्ट्र कृषी विभागाच्या mahadbt पोर्टलवरती जायचं आहे आणि आपला अर्ज दाखल करायचा आहे. फक्त पहिले अर्ज आणि पहिले प्राधान्य हे मात्र लक्षात ठेवून तत्काळ अर्ज आपला दाखल करायचा आहे. जर आपल्याला अर्ज भरताना काही अडचण आली किंवा या योजनेविषयी काही आपले प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्या प्रश्नांचा, आपल्या शंकांचं निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला जाईल.
मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ट्रेलरवरती ज तब्बल पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपयांपर्यंतचं अनुदान आहे हे त्यांनासुद्धा मिळेल आणि त्यांच्यासुद्धा खर्चात बचत होईल. धन्यवाद.